करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
समुद्रकिनाऱ्यावरील केगदी झाडांची तोड करून तस्करी होत असल्याचा प्रकार वेंगुर्ले सागरतीर्थ समुद्रकिनाऱ्यावरती निदर्शनास आला आहे. काही परप्रांतीय मजुरांकरवी या झाडांची तोड करून विक्री केली जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. वनविभागानं याची चौकशी करून तात्काळ कारवाई करण्याची ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. ही झाडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात समुद्र किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात आढळून येतात. दरम्यान ही झाडं तोडून काही मजूर नेत असल्याचा प्रकार बरेच दिवस सागरतीर्थ किनाऱ्यावरती स्थानिकांच्या निदर्शनास आला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.